गणपती बाप्पा मोरया. एका माणसाने आपल्या सासूवर गोळी चालवली म्हणून त्याच्या सासूने त्याला अटक करवली. जेव्हा हे प्रकरण न्यायालयात गेले तेव्हा न्यायाधीश त्या माणसाला म्हणाले, मला कळाले की तू दारू पितोस आणि दारूच्या नशेत असताना तू हे कृत्य केले आहेस. यातून तू धडा घेतला पाहिजे की दारू ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. दारूमुळेच तुझा संयम सुटला. दारूमुळेच सासूबद्दल तुझ्या मनात असलेला छुपा राग उफाळून बाहेर आला. दारूमुळेच तू सासूला मारण्यासाठी रिव्हॉल्वर विकत घेतली. दारूच्या नशेतच तू तुझ्या सासूवर रिव्हॉल्वर ताणली आणि गोळी झाडली. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दारूमुळेच तुझा नेम चुकला. एक दारुड्या मोबाईलवर न्यूज वाचत बसलेला असतो. एका न्यूजमध्ये सर्वेचा निष्कर्ष सांगितलेला असतो. सर्वेचा निष्कर्ष: महाराष्ट्रात दरवर्षी जेवढे अपघात होतात त्यापैकी सुमारे 30% अपघात हे दारू पिऊन गाडी चालवल्याने होतात. दारुड्याचा निष्कर्ष: याचा अर्थ असा होतो की सुमारे 70% अपघात हे दारू न पिता वाहन चालविल्याने होतात. म्हणून दारू न पिता वाहन चालविणे धोक्याचे आहे. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.